चला तर मग मंडळी, परत एकदा घेऊन आलो आहे mafia the old country भाग 7वा.
You done this before?
चला तर आपण आलो आहे आता या ठिकाणी.
Yeah, of course.
समोर एक गँग आहे, आपल्याला त्यांना जाऊन मारायचं
Got your back, Cesare.
Better have.
आहे. हे मिशन भेटलं आपल्याला. आता त्यांना मारू पण आणि यांचे पैसे लुटू, गन पण लुटू. काहीतरी मशीन न्यायचं आहे आपल्याला इथून आणि ते Machine जाऊन
How do we do this?
You take the one on the right, by the well.
द्यायचं आहे एका जणाला. बघू आता किती जण आहे. हे 2 जण दिसत आहे.
I'll take the one on the left.
Direct shoot करू आपण, हेडशॉट मारण्याचा जास्त प्रयत्न करू, म्हणजे ॲमो पण वाचतील आपले.
You take the lead. Let's see if your shoveling days really are behind you.
try करू आपण आता. गेला एकाला तर बसला डायरेक्ट, दुसऱ्याला तर आपल्या मित्रांनी मारलं, सोबत जो आला आपल्या
Shit! Keep your head down!
क्रिस्पियर काहीतरी नाव आहे त्याचं, याला पण मारू. अरे हेडशॉटच बसत नाही यार त्या छोट्या गनने. एक आणखी गेला. आपले HP down होते यार यांच्यामुळे, गोळ्या लागू राहिला आपल्याला जास्त. हा दुसरा कोणी, याला पण मारायला लागेल. वाचला यार. नेमका गोळी मारण्याच्या टायमाला खाली बसतोय तो. उठ बाबा उठ वर. वापस वाचला यार. उठला आता, आता बसला, आत्ता बसला.
Nice work.
2-3 shot मारण्यानंतर एकदा बसला.
You all right?
Sì, tutto bene. You?
मला काय करायचं आहे, Search करायचं आहे.
Fine.
याच्याकडे बघू काय भेटतं आपल्याला.
Let's check inside. That pump has to be around here somewhere.
ॲमो पण भेटले आणि पैसे पण भेटले. $22 काहीतरी भेटले आपल्याला.
Hey, come take a look at this.
याच्याकडून ॲमो बी आणि $21 भेटले याच्याकडे पण. तर मध्ये जाऊ आपलं लोकेशन तर मार्क तर मधलंच दाखवतोय. पहिले लूट मारून घेऊया, काय काय भेटतं ते बघू.
I'm trying to show you something.
याच्याकडे पण $22 भेटले.
They sure have a lot of guns.
What are they doing with them?
मध्ये काय काय ते आपण चेक करून घेऊ आता.
How do I know? Let's find that pump and get out of here.
हे बॉक्स पण उघडून पाहायला लागतील.
Now this is a serious rifle.
अरे छोटे box दिसत आहे ना, आपण चाकूने उघडू शकतो त्यांना. काही ना काही भेटेल आपल्याला नक्की.
Take it. Let's see if you can handle something bigger than a pistol.
मार्क तर इकडं दाखवू दे. गन भेटली आपल्याला एक.
Oh, feels good.
ही लॉंग रेंजवाली वाटतं, Long रेंजवाली भेटली gun.
Hey, as it should. That's a lot more firepower. Beta madre, those thieving bastards have been pissing.
$95 भेटले. या बॉक्समध्ये पण पाहू आपण आता, या बॉक्समध्ये काय भेटतं.
I might do some thieving of my own.
तिथं $92 भेटले.
Some bandages over here. Patch yourself up.
पैसे खूप भेटत यार आपल्याला आता. एखादा काही हॉर्स ते काहीतरी खरेदी करायला लागेल, घोडा किंवा गाडी बघू पुढं.
There's a list of names here.
Probably a list of targets.
सध्या आपण आपल्या मिशनवर लक्ष देऊ आता.
Rich people. Why rob peasants without too dear to rub together?
आता हे उघडायला चाकूच नाही राहिला, तिचे धारच नाही. चाकूला घासायला लागेल आपल्याला. घासला आपण चाकूला, आले धार तर आले आता. म्हणजे 4 वेळेस चाकू वापरला तर त्याला आपल्याला घासायला लागणार आहे. हळूहळू कळतंय नेमकं काय काय करायचं ते. हे machine घेण्यासाठी आपण इथपर्यंत आलो आहे.
Cesare, over here. I found it.
किती लोकं मारले यार, गँगचे अर्धे मेंबर तर मारूनच टाकले आपण.
Let's get out of here then. Open up the gate.
आणखी खूप सारे आवाज तर येतो यार मला.
तर बाहेर जाऊन पाहू आपण. हे मशीन पण न्यायचं आहे ना आपल्याला, बाहेर तर जायलाच लागेल. बघू, वापस गोळ्या चालायला लागल्या. आता जास्त जण आले वाटतं, त्यांचे मेंबर्स खूप आहे यार, गँगचे लोक खूप आहे.
Shit, more of them!
आपल्याला यांच्यापासून वाचणं पण आहे आणि मारणं पण आहे. आपल्याला पण बसली आणि त्याला पण बसली. हेडशॉट मारला बोधेला, डायरेक्ट खोपडीच उडाली साले. खोपडी तोड साले, खोपडी तोड, तोड दे भाई. डायरेक्ट तोंडावरच गोळी मारली त्याला. हे दोन जण आले आणखी यार, एका गोळीत दोन शिकार नाही होत वाटतंय ते.
Closer! Reloading!
आता बघू, हा उठला यार, याला पण मारायला लागेल. कोण उठतं ते बघू.
How many are there?
याला पण Headshot आहे, याला पण मारायला लागेल.
Just fucking shoot or we're dead!
हा वाचला यार, आपल्या मित्रांनी पण मदत केली. ॲमो घेऊन घ्यायला लागतील. इकडं ॲमो दिसतंय मला. रायफल ॲमो भेटली. रायफल आहे आपल्याकडं, म्हणजे लॉंग रेंजवाली रायफल आहे आपल्याकडे.
Flush this pezzo di merda out of there!
हा कोण आहे आता? याला पण मारायला लागेल. त्याला पण हेडशॉट मारला आपण. याला मारायला लागेल. हा लपून बसतो यार. आपण जेव्हा गनवर करतो का गोळी तर मारली नाही, उठला नाही तो गेला म्हणजे. आता बघू किती जण बाकी ते.
They're coming around the back!
आपल्याला लक्ष तर द्यायला लागणार आहे.
Keep holding them off out here!
कुठून येतील ते काही सांगता येत नाही यार. आता आवाज तर आला यार, इकडून आले का? मला वाटलं मागूनच आले, मी मागं चाललो होतो बाबा. तर हे पण 4-5 जण तरी आहे. एक तर गेला, हा दुसरा पण गेला. अरे वाचला यार, कसं काय गोळी लागली नाही यार.
Push him from cover!
दुसरा पण गेला, हा तिसरा पण गेला. तीनच होते वाटतं.
Still bleeding.
सगळे मेले, सगळे मेले नाही, 4 होते वाटतं. आपल्या हा सोबत जो आहे ना आपल्यासोबत, त्याने एकाला मारलं वाटतं. यांचे पैसे पण लुटू, काही ॲमो भेटता का ते पण बघू.
We need to get rid of them.
सगळ्यांकडे बघू आपण. ही कोणती गन पडली यार खाली, उचलून तर बघू नेमकी आहे कोणती. सेम वाटते मला यार गन. सेम आहे, सेम आहे, दोन्ही रायफलच आहे. याच्याकडे बघू आता काय भेटतं. $24 भेटले याच्याकडे पण.
Can't drag them all myself. Come on.
याच्याकडे $22 भेटले. पैसाच पैसा आता आपल्याकडे. त्याच्यात बँक ते काही दिसली नाही मला. $25 भेटले आता. म्हणजे 1960मधली स्टोरी आहे. 1960 म्हणजे जसं एकदम जुनं होतं ना विंटेज कार ते, तशा टाईप आहे.
The dead can't hurt you. Grab him.
आता यांना उचलून, ह्या बॉडीजला उचलून विहिरीत टाकायचे.
This wasn't how I thought I'd end my day.
हे जवळच्या जेवढ्या जेवढ्या दिसतात तेवढ्या फक्त, सगळे नाही टाकायचे करत.
You killed him. Least you can do is give him a proper burial. It's one thing to kill a man.
आता पहिले याला टाकू देऊ, तिने पण टाकलं.
I'll save it. The dead don't care.
आपण आता याला फेकू. आणखी एखादी बॉडी टाकून देऊ जवळची, लांबच्या जाऊ द्या, ज्या जवळच्या आहे त्या विहिरीत टाकून देऊ आपण.
Will you? Get out of here, the better.
अरे यांनी धरून का बरं भेट घेतलं यार, आपण तर मध्ये टाकत होतो, त्यांनी वापस वर वळलं. ते अंगठी काढतोय त्याच्या बोटले यार, सोन्याची अंगठी त्याच्या बोटा ती काढतोय. अरे डायरेक्ट बोटच कापला ना, खतरनाकच दिसतो यार हा सोबतचा गडी पार. डायरेक्ट बोट कापून घेतला आणि ती बोटातली अंगठी काढली, मग बोट कापून तर तोंडात पकडून बसलाय.
Ma che minchia fu, Cesare? Ah, could be pure gold.
अवघडच दिसतो बुवा.
He's got no use for it now. Sometimes there are opportunities Luca and Maya they don't need to know about.
हा म्हणतोय की कधी कधी Opportunity म्हणजे आपल्याला कधी कधी चान्स भेटतो तो घेऊन घ्यायचा बा.
Stays between us.
हा म्हणतो की सांगू नको अंकलला. अंकल म्हणजे याचे ते डॉन, काय नाव यांचं,
Va bene. We better go before Luca thinks we got ourselves killed.
त्या डॉनला सांगायचं नाही म्हणला, डॉन थुरेसी.
Hey,
आत्ता नाव लक्षात आलं मी म्हणलो.
did good today. For a mine boy.
चला आता ते मशीन घेऊन जायला लागेल आपल्याला. चला आलो आपण आता ते मशीन घेऊन. हाच आहे वाटतो तो ज्याला आपण आपल्याला ते मशीन आणून द्यायची होती.
Oh, here they are.
पैसे देणार आहे का नाही ते काहीच माहिती नाही.
Good work, boys.
म्हणजे आपण सुरक्षा देतो सगळ्यांना, बॉडीगार्ड टाईप आहे आपण, सगळ्यांना सुरक्षा ते देतो आणि त्यांच्याकडनं म्हणजे
Oh, very. Is this what was stolen, signore?
That's all of it.
हप्ता वसुली Type आहे.
Grazie.
काही त्रास झाला तर आम्हाला
Grazie mille.
Don Torrisi honors his commitments.
सांगा म्हणून. ही हप्ता वसुली चालू होती.
And the Don has my gratitude, of course.
त्याने सांगितलं आहे त्रास झाला म्हणून त्याची मशीन कोणतरी चोरून नेली ती, म्हणून आपण ती सोडून आणून दिली.
I'm glad we could make things right.
आता पैसे तर मागितले यार, तर तो द्यायला पण तयार नाही, काचकूच करतोय. देणं तर आहे यार त्याला, Direct डोक्यावर गणच धरतो याच्या नाही दिल्यावर.
That will be 100 lira. For this? Oof. At least.
बघू आता आपला मित्र पण बोलतोय त्याला.
So 100. I'd say that's a good deal.
हा बोलतोय की एकदम चांगली deal आहे,
Damn good deal.
बघू देतो का नाही. नंतर काय पुढच्या महिन्यातच देणं आहे त्याला. ही हप्ता आहे, हप्ता हप्ता तर द्यायलाच लागेल त्याला. सगळे गुंड आहे म्हणजे पुरा माफियावानी गेम राहणार आहे आपला. लास्टला पण मजा येणार आहे यार.
Thank you, signore.
लास्टचा सीन सगळ्यात डेंजर राहणार आहे. लास्टला जेव्हा याची पुरी स्टोरी संपेल ना तेव्हा सगळ्यात जबर सीन राहणार आहे, एकदम डेंजरवाला.
We'll see you next month.
त्याच्यात पण खूप मजा येणार आहे तुम्हाला. ही सिरीज लास्टपर्यंत पहा, खूप मजा येणार आहे.
Facili schifiari.
हा का म्हणतो यार, बडी बास्टर्स.
Thieving bastard.
बास्टर्स म्हणते का यार, येडा वाटतं, पागल किंवा येडा असंच काहीतरी म्हणलं असेल. 1905 मधला ही विंटेज कार आहे वाटतं, जे या गेममध्ये वापरली गेली, या गेम प्लेमध्ये. सगळ्यांकडे मला तर हीच दिसली आहे ही विंटेज कारच. काही जणांकडे फक्त घोडे, ते घोडे वापरतात, अर्धे लोक तर विंटेज कारच वापरतात. दोघं इथं बसले हा.
Why don't you get yourself a girl?
Have some fun once in a while.
नेमकं कारण काय?
Oh, what about Francesca from Taverna? <laughs> She does this one thing, Madonna. I come to think of it, she'd be wasted on you. Minchia, Cesare, smettila.
They're here.
चला, हे कोण आला यार? हा आहे कोण यार? समजत नाही यार. विंटेज गाडी घेऊन आले दोघं. आहे कोण ते मला माहिती नाही. डॉन थोडेसे पण आला यार त्यांच्याकडे लगेच पायी पायी चालत
Raphael!
Bernardo.
तो. कोणीतरी मोठे लोक आले वाटतं.
A pleasure, as always. Quite a machine.
It's a long drive from Palermo.
Well, friends should meet in person.
मित्र आहे वाटतं ते दोघं.
Baron Fontanella owns most of everything around here.
बॅरून फोंटोलो काहीतरी वेगळंच नाव आहे यार ते.
My uncle helps him out from time to time.
बॅरून तो वाचला यार नीट, पुढचं वाचता नाही आलं मला नीट.
Isabel,
Isabella आले भाऊ, Don तुरेसीची मुलगी आहे.
come. Greet our guests.
खरंच दिसायला एकदम जबर आहे.
And him?
म्हणजे मी माझ्यातर्फे नाही म्हणत आहे, याच्यातर्फे म्हणतो.
His son, Gennaro. Only thing he loves more than money is himself.
विंजो जो या गेममधला मेन कॅरेक्टर आहे ना, तो जो आपण खेळतोय,
Well, here he comes.
I have an important job for you two, so listen.
तो तिच्यावर line मारत असतो यार, तिच्याकडेच बघत असतो नेहमी.
It's in the Don's interest for Isabella to spend some time with the Baron's boy.
हा काय म्हणतो आपल्याला, म्हणजे इसाबेलावर लक्ष द्यायचं आपल्याला.
He wants to see the old temple and the coast.
दोघं कुठंतरी फिरायला जाणार आहे, आपल्याला लक्ष द्यायचं आणि त्यांच्यासोबत राहायचं आणि security पुरवायची main म्हणजे कोणी हमला नको करायला म्हणून,
You're to take them there. Make sure he keeps his hands to himself, eh?
As if that coglione has it in him to make a move.
कारण की डॉन तुरेसीचे दुश्मन खूप आहे.
The Don is counting on this going well, Cesare. Be nice.
हा म्हणलाय की असंच चांगलं राहू द्या. याला काय माहिती यार आपण टाइमपास करतो म्हणून.
Ever ridden in an automobile? It's quite a thrill on a beautiful day like this.
I was hoping to take my horse. Stretch your legs.
Her loss. I don't mind driving.
गाडी दाखवतो याला वाटतं,
You must be tired from the journey.
Not tired enough to trust you behind the wheel.
कुठेतरी लॉंग ड्राईव्हवर चाललं वाटतं. गाडीच चालू होत नाही यार त्याच्याकडनं.
I better take a horse to keep an eye on her.
आपला मित्र मदत करतो वाटतं त्याला गाडी चालवण्यासाठी.
Mira the baguette. If Gennaro can get this thing started.
Keep an eye on me. You'll be lucky if you can keep up. Let's leave them to it and get our horses ready. It will be a while.
Isabella आपल्याला नेमके कुठे बोलवते यार? ती आवाज देते आपल्याला. Don तुरेसीची मुलगी, ज्यांनी मागचे Video पाहिले असतील त्यांना माहिती आहे.
You want me to show you how it's done? No need. Just give me a minute.
ही पण लाईन देते आपल्याला, आपण पण तिला line मारतो.
I hope you don't mind missing out on the drive.
बघू पुढं काय होतं ते कळेलच तुम्हाला पण.
And be stuck with those two. I'd much sooner ride. And I know will prefer the company.
पुढे डेंजर तर वाटते यार ही. जो पण घाबरतो काही बोलायला त्याच्यासोबत, कारण की डॉनला जर कळाला आपण
Not much of a compliment, but I'll take it.
Your father is really putting on a show.
त्याच्या पोरीच्या मागे तर तो काही आपल्याला जिवंत ठेवणार नाही.
He still bends the knee like everyone else.
जाऊ द्या, पुढं जे होईल ते आत्ता तर Enjoy करू आपण.
Why does he care so much?
Oh, didn't you know?
तर बघू यार, घोड्यावर कुठंतरी जायचं आहे आपल्याला याच्यासोबत.
The Baron owns this land.
Great Don Torrisi is justice then.
ते दोन जण तर गाडीवर गेले, आपल्याला दोघांना घोड्यावर जायचं.
Ciao, Gaspare.
Buongiorno! Are you taking the horses out?
तिचं म्हणणं आहे की horse राईडवर जाऊ.
Just Alba and one other, Lorenzo.
चला आता मग हॉर्स Ride तर horse ride.
Stepping up in the world, eh, Caruso?
मधून एक घोडा घ्यायचा वाटतं मला.
Take your pick.
All right, choose a horse and we can get going.
हा नाही वाटत यार, विकत घेऊ आपण यार. तो जे देत आहे फ्रीवाला तो नको आहे मला.
How is she?
हा दुसरा $800 आहे ना, हा घेऊ आपण.
Enjoying the weather out here. Gets stuffy in the stables.
पैसे तर खूप आहे आपल्याकडे. $4,150, $3,950 आहे आपल्याकडे आत्तासुद्धा. गाडी पण घेऊ नंतर आपण एखादी विंटेज.
Here they come.
Not.
ही आत्ता आली ना, जी समोर
Hurry up.
Idiota, you scared the horses.
दिसते ना, अशीच एखादी घेऊ आपण, पण नंतर घेऊ ते.
Ah, they need to get used to it. Let's go, Gennaro. We'll meet you at the ruins.
चला आता Horse राईडवर, घोड्याच्या राईडवर जाऊ आपण.
You scared of a little speed? Let me see what you...
The sooner we get out of here, the better.
horse म्हणजे घोडा हे तर माहिती ना सगळ्यांना, एवढं तर
Tino's watching me like a hawk.
What's his problem?
माहितीच असेल यार.
He's always trying to cash me out, get me in trouble with my father.
चला आता जाऊ आपण इथून. अरे पळव ना यार घोडा, इतका हळू कसं काय चालून चालणार आहे का?
Get you in trouble? Why bother when Cesare is always knee-deep in it?
ते तर एकदम जोरात गेले यार, हे एकदमच हळू चालू दे, हिच्यामुळे आपल्याला पण हळू चालायला लागतं.
Cesare keeps him busy, that's for sure. But Tino likes to be the one whispering in my father's ear.
चला आता थोडी स्पीड वाढवू घोड्याची, लवकर जाऊ.
No one's safe around him.
This outing with the Baron's boy. Why is it so important to your father?
He has plans.
मला आधी वाटलं त्या साईडनं जायचं यार,
He wants me to marry Gennaro. If he can convince the Baron to accept the Gabalotto's daughter, of course.
ही पण वाकड्यात इकडं इकडं जाते यार, ती येऊन धडकते मला.
You and Gennaro? That's,
A nightmare.
हे शेती कशाची यार, हे
My life would be over.
He can't do this to you.
काय लावलं काय माहिती नाही यार, पण एकदम जबरदस्त आहे.
He can, and he will. It's all he ever wanted.
पूर्ण गुलाबी गुलाबी टाईप दिसते.
What about what you want?
Ah, funny. That has never come up.
गुलाबी नाही यार, पिंक आहे वाटतं. हा एकच आहे दोघी यार, काहीतरी म्हणता यार त्याला, भडक का पिंक काहीतरी कोणता तरी कलर होता तो, मला नाही माहिती, कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
Is that Valerio up ahead?
ही गाडी इथं का बरं थांबली? हे कोण उभं आहे यार? बघू आपण कोण उभं आहे ते, थोडं बोलू आणि निघू पुढे लवकर.
Ciao. Off hunting.
Gets me out while Fontanella's around. Cesare says you're headed to the old ruins.
My father wants us to entertain Gennaro.
Then you must entertain him. You keep an eye out, Caruso. Stay away from the mountains. The lawless men up in those valleys would kill for a car like that.
तो इसाबेलासोबतच बोललं सगळं काय ते.
We will. Don't worry.
हे ते जंगली animal वाटतं इकडं जंगलामध्ये, त्यांच्यापासून दूर राहा असं म्हटला तो.
We used to visit the ruins all the time when my mother was alive. When we were a family.
बघू यार जे होईल ते, आपण दोघं आहे, गन पण आहे आपल्याकडे यार, एवढी घाबरायची काही गरज
Now I have to beg my father just to leave the house.
Maybe he just wants to keep you safe.
नाही. Don थुरेसीची मुलगी ती साधीसुधी नाही,
Or keep me close, where he can control me. Last summer, I told him I wanted to study on the mainland, in Napoli.
सगळं गाव ओळखत असेल तिला.
He just about smashed every glass on the house.
हे इकडं कुठं आलो आपण आता? इथंच गाडी थांबलेली आहे.
Enzo, come help me with this.
ही गाडी बंद पडली काय? हे आपल्यासाठी थांबली वाटतं.
Something wrong with it?
No, just thought I'd enjoy the view the burrow in nice and deep.
बघू आता इसाबेला गाडीत जाते का आपल्यासोबत येते.
Luckily you have me.
ही पोरगी कशात जाते काही माहिती नाही यार, गाडीत जाते का आपल्यासोबतच येते हॉर्सवर, ते नाही माहिती.
I think I fixed it. But the engine needs starting up. Enzo, you're always cranking your own handle. Come give this one a try.
बघू आपण आता विचारू.
Signore, This car is incredible.
गाडी बी चालू होत नाही यार यांच्याकडनं, आपल्यालाच चालू करायला लागेल.
See that, Gennaro? The farmhand managed.
दोन याच्यातच चालू केली, 5-6 वेळेस मारून झालं त्यांच्याकडनं चालूच
Just get in.
Oh, don't ammazzari.
होत नव्हतं.
Cosa inutili.
चला आता इथून पुढे जाऊ. यांनी काही गाडीवर नेलं नाही आपल्याला, पण आपण जाऊ आता जे झालं ते.
He never thinks about anyone but himself. Let's go this way. Take the scenic route.
Good idea.
तर इकडं ही कुठून घेऊन चालली यार, ते तर दुसऱ्या रस्त्याने गेले, ही दुसरीकडेच घेऊन चालली.
Imagine a life stuck with him. You at least can decide who you marry.
सगळं गाव माहिती असेल यार, लहानपणापासून इकडे आहे ना.
My future is bound in service to my father.
We do not always get to choose what we do. Isn't that what you told me?
आता आपण कुठं चाललो मला माहिती नाही, फक्त आपल्याला इसाबेला म्हणजे मुलीच्या मागे जायचं,
What happened to choosing who we are? There is more to this life than duty, Enzo.
तीच रस्ता दाखवेल आपल्याला नेमकं जायचं कुठे ते.
Buongiorno, Isabella.
कंपनीचं काहीतरी आहे वाटतं.
Buongiorno, father.
It's a fine day for a dance. Just the two of you?
No. Yes, Enzo is my chaperone.
हे कुठं आलो यार आपण, चर्च वाटतंय.
Is that so?
आणि ते गुरु असताना चर्चमध्ये ते वाटतं, मला काही जास्त
Haven't seen you for confession lately.
Sorry, father.
माहीत नाही.
I've had some things on my mind.
All the more reason to clear your conscience.
आता इथून पुढं जाऊ आपण.
Send my regards to your father.
थोडं काहीतरी बोलणं झालं यार त्यांचं, काय झालं मला माहीत नाही.
He didn't seem too happy about us being alone.
आता इथून पुढे कुठं घेऊन जाणार आहे मला माहिती नाही.
Oh, the respectable men of the valley are rarely pleased to see me doing things that I enjoy.
आता गेल्यावरच कळेल आपल्याला आपण नेमकं आलो कुठे.
I'm used to it. You're not like the others, though.
<laughs> I'm not respectable.
No, I mean, you talk to me like I'm a person.
माझ्या मते तिचा घोडा जास्त पळतोय आपल्यापेक्षा.
Maybe I know what it's like need a friend.
Maybe that's it. Let's take the path through the mountains. I haven't been that way in a long time.
But Valerio said...
आता हे कोणतं ठिकाण आहे?
Race you there! Loser has to ride back with Gennaro.
Hey!
हे आपल्याला माझ्यामध्ये वर टेकडीवर घेऊन चालली वाटतं.
Forza!
सरळ सरळच चाललो ना आपण.
Come on, catch up!
Più veloce, più veloce!
ती विचारल्यावर एकच सांगते यार, काहीतरी दाखवायचं आहे तिला.
Now you're showing off!
आपण तर खूप पुढं आलो यार, रेस लावली आपण आता. बघू कोण जिंकतं या रेसमध्ये. मागं फिरून पाहू काय यार कशी दिसते ती. आपण पाहिलंच नाही यार तिला घोडा चालवताना. मागं फिरून पाहू आपण, थोडी पळवून घेऊ घोड्याला आता, नंतर मागं फिरून पाहू आपल्या.
Look at you go!
अरे यार हाय यार, ती मागच यार, लगेच आली. मागे पाण्याच्या नादात मी थोडा घोडा स्लो केला, तेवढ्यात तिने कवर केला यार रस्ता सगळा.
Ready to lose?
एवढा पुढं आलो तो डबल मागे गेलो.
Hey!
तीच जिंकली, तीच जिंकेल यार, आपण थोडी जिंकणार आहे.
<laughs> Did I just your chariot?
And made it look easy.
तीच जिंकली आता वापस.
Where did you learn to ride like that?
आता इथून कुठं जायचं आहे?
I've had a lot of practice. Not much else to do around here. Looking forward to your ride with Gennaro.
You were serious about that?
Well, let's forget the bet. Doubt Cesare would give up his spot in the car anyway.
हा कोणता एरिया यार? कोणत्या तरी डोंगरावर आणलं आहे तिने आपल्याला.
Sounds like you want to ride with me again.
What if I do?
इथून काहीतरी फोटो काढायचे वाटतं.
It's been good to get out like this, with someone I can talk to. I wish it could always be this way.
Maybe it can.
हे कोणतं ठिकाण आहे हा?
We're getting closer. This is the way we come up with my mother.
ती काहीतरी म्हणते वाटतं, ती तिच्या आईसोबत यायची या ठिकाणी.
She loved it up here.
What happened to her?
हे वर कोण दोघं उभे यार?
She was sick for a long time.
पळाले वाटतं ते आपल्याला भाऊ. कोण होते काही कळालं नाही मला यार, कोणीतरी होतं पण नक्की आपला
Even on her worst days, she'd lift herself out of bed to come here.
So she was strong-willed.
पाठलाग करत असतील किंवा आपल्यावर लक्ष असेल त्यांचं.
Like you.
She was. And she died.
आपल्याला फक्त इसाबेलाला वाचवायचं.
Everything changed.
तो पोरगा तिकडं जाऊ यार, तो कोणीतरी आहे वाटतं.
My father hasn't been the same since.
I'm sorry.
तिचं इसाबेलाचं त्याच्यासोबत लग्न ठरणार आहे असं मला वाटतं बहुतेक.
Really.
असं होऊ पण शकतं, कारण की डॉन थोरेसीला एक श्रीमंत किंवा Don मुलगा पाहिजे होता, तसाच भेटला आहे तो.
Take a right here. I want to show you something. My mother was an artist. She would paint the ruins up here, from this overlook. This is why I brought my camera. About time I took a photograph of this place.
ती आता वरून आपल्याला व्ह्यू दाखवते सगळा. फोटो पण काढायचा वाटतं आपल्याला इथून, काय माहिती नाही यार.
Have you ever used one of these before?
Camera दिला आपल्याला तिने, तर हा कॅमेरा कसं काय चालवणार आहे यार
No. Never seen one up close.
Here, why don't you take it?
आपण? एकदम ओल्डमधला यार, ओल्ड आणि विंटेज आहे पूर्ण.
Are you sure?
बघू त्याचे बटणं ते कसे आहे, काय चालवता येतो का नाही.
Just point it at the ruins and look down into the lens. You might need to play with the focus, like this.
दिला यार तिने camera आणि बटणं पण समजवले.
And you can change how much light you let in.
तिने खांद्यावर हात ठेवला विंजोच्या.
Just here. Oh, sorry.
Don't be.
Well, that's all there is to it. When you're ready, press the button.
ते कॅमेरा तर घेतला यार आपण हातात, पण फोटो कसा काढायचा आहे ते नाही कळत आहे मला. तर AD आणि WS असं काहीतरी दिलं.
Line up the camera so that the ruins are in frame.
Zoom out, zoom in आणि लेन्सचं काहीतरी वाटतं. ते ब्लर करत आहे वाटतं इमेजला. आणि इमेज कोणती कुठली काढायची यार ते समजत नाही नेमकं. पूर्ण एरिया आणायचा आहे का खालचा एरिया आणायचा? फक्त विलेजचा आणायचा वाटतं. ते पडलेलं काहीतरी आहे ना बांधकाम, खाली काहीतरी दिसतंय, म्हणजे जुनं काही बांधकाम असेल किल्ल्या टाईप, त्याचा फोटो काढायचा वाटतं. नाही इकडचा तर नाही काढायचा आहे, नेमका काढायचा आहे कुठला ते समजत नाही मला. हा इथं येलो झाला यार, इथल्याच एरियाचा काढायचा वाटतं. थोडं खालीवर लेन्स ते करायला लागेल, झूम इन झूम आउट पण करायला लागेल थोडं. आता क्लिअर वाटतंय. आता काढू आपण फोटो. आता निघाला फोटो यार, फुल एकदम जुना निघाला पण, म्हणजे त्या काळातलाच असेल.
That's it. Once it's ready, I'll show it to you.
1905 सालात दाखवलं
Hope it turns out good.
If not, we'll just have to practice some more together.
या गेममध्ये, त्या काळात तसंच आहे. जमिनी पण पूर्ण मोकळ्यात दिसतंय.
Peaceful, isn't it?
आता इथून कुठं जाणार आहे इसाबेला तिने माहीत. अरे ती गाडी पण आली यार आपल्या आधी
It was.
Oh, we better catch up with them.
ना. वेगळा काही संशय यायला बसला यार आपल्यावर की मी हिच्या मागं लागलो म्हणून. लवकर जायला लागेल आपल्याला. त्यांच्या आधी आपल्याला पोचणं अवघड आहे, पण लवकर निघायला लागेल. सांगता तरी येईल टाईम झाला म्हणून. चला आता इथून निघू यार, ते येऊन लागले त्यांची गाडी येऊन.
For a beginner, you were a natural with the camera. If you want, you can borrow it. Plenty of places I haven't taken photos of yet.
चला लवकर जाऊ आपण घोडे पळवत.
What do you do with them?
The best ones go in my journal.
अरे चाल माझा राजा, पळ लवकर.
I've read all about the world. America, England. But the Valle Dorata's like nowhere else.
आपला पण घोडा पळतो यार, टक्कर तर देतोय खरं.
Thought I would make my own record of this place.
हे फक्त कसं आहे, ती
I'd like to read that.
Help me take more photographs.
Isabella आहे ना जी, ही जी मुलगी आहे ना घोडा चालवतोय, ती मध्ये मध्ये करते यार, त्यामुळे आपल्याला पुढं जात आहे.
Maybe you can. Almost there. It's been nice spending time with you, Enzo.
It has.
बाकी काही नाही, आपण पण गन जबर पळवतो घोडा.
Things have been different since you showed up.
आता इथून कुठं जाणार आहे?
Better.
पुढच्या मिशनला जास्त मजा येणार आहे यार याच्यापेक्षा पण.
I'm glad you found your way to us.
Me too.
थोडी झोप सुटते फक्त Video record करताना.
Here we are.
Call a journey I hated more. And now you're just being dramatic.
गाडी तर इथंच लावली यार, दोघं का बरं बसले?
You took your time.
गाडी बंद पडली वाटतं वापस.
The temple's been here for more than 2,000 years.
नाही नाही, गाडी नाही बंद पडली यार, त्याला फिरायला जायचं वाटतं.
It isn't going anywhere.
इथल्या इथं फिरायचं आहे तिच्यासोबत, इसाबेलासोबत फिरायचं वाटतं. दोघं फिरायला गेले वाटतं आता. आणखी काही त्यांनी
A girl with a camera. Whatever next.
काय सांगतो काय यार, cigarette पिऊन.
I don't know, Gennaro. A boy with manners.
आणखी त्यांनी काही लांब नेलेले. आपण एक गाडीचा चक्कर देखील घेऊन पाहूया, गाडी नेमकी चालते कशी.
That's not what I...
पण विंटेज कार चालवलीच नाही कोणाची, ही चालवून पाहू आपण आता.
Let's start again, eh? Why don't you tell me about your photographs while we take a look around? You boys watch the car while...
अरे वापस का बरं आले?
Would you? Yeah, don't worry. We'll take a good care of her.
Shouldn't we go with them?
Ah, trust me. She can look after herself with that one.
हा म्हणतोय की गाडीचा एक चक्कर घेऊन पाहू आपण, पण गाडी त्यालाच चालवायला लावू आपण. 2 तासानंतरचा वेळ बघा आता काय घडतं ते. दोघं बसून बसून कटाळले वाटतं आता. हे दुसरा जो मित्र आहे विंजोचा, त्याच्या मनात आलं वाटतं गाडी
You want to take her for a ride?
So Gennaro trusts you behind the wheels now?
पळवायची, म्हणजे गाडीचा एक राऊंड तरी मारायचा.
You two must have really hit it off.
बघू आता आपण पण, माझं पण मन चालू आहे यार ती विंटेज गाडी एकदा तरी चालवायची, जे होईल ते, पण ती गाडी काही करून चालूच आता.
Gennaro. I can go tell his daddy. Hey, besides, I'm not driving. You are.
Fanculo. If you show me what to do.
There you go. Ah, let's see how you handle it, my boy.
तो म्हणतोय की तू चालव, मी त्याला म्हणलो यार तू गाडी चालव, पण तो ऐकायला तयार नाही. आता आपल्यालाच गाडी चालवू नाही. चला आता गाडी घेऊन निघू, पहिले चालू करायला लागेल आपल्याला.
Start the engine and get in. Me and the boys come drive here sometimes. Few drinks, few girls.
Bellissimo. That's it. She's ready.
चला आता गाडी काढू आपण आणि जाऊ पुढे.
All right. Put your foot there and push down.
नेमकं जायचं कुठे ते मला पण नाही माहिती आहे.
You see that temple over on that hill?
काहीतरी रेस लावली वाटतं आपण, असं मला वाटतं.
That's where we start our races. Head over there. Maybe we'll try a lap, if you can handle the right. Use the other pedal to stop if you need to. You don't want to mess this baby up. That's it. And just remember not to drive into anything, and you'll be golden.
चला आता बघू आपण यार रेस जिंकतो का नाही ते.
Think you're ready for a challenge, mine boy?
काहीतरी टाईम सेट केला आहे वाटतं, तेवढ्या टायमात आपल्याला पार करा
Behold, the Circuit of the Gods.
होतं नाही होतं मला पण माहिती.
Let's see how you do getting around it.
झालं यार पार वाटतं,
Those pillars with ribbons mark out the track. And just follow them back here to the starting line.
Let's do it.
Go on then. Put your foot down. People have been racing around this place for God knows how long.
पार तर झालं यार. वापस आपल्याला दिला वाटतं, जास्त टाईम लावून दिला तर वाटतं आपण.
Even first pillar coming up.
आता आपल्याला लवकर करणे, टर्नवर पण स्पीड जास्त कमी नाही करायला लागणार, म्हणजे लवकर होऊन जाईल.
That's a one down.
हो आता एक तर पार झालं.
Keep going. Here comes another one.
ही जर लाड कपडा बांधलाय ना त्या ठिकाणचे फक्त पार करायला.
There is the next pillar. Gennaro's a prick, but don't take it out on the car.
Did you hear that? Sounded like a gun, huh?
चला आता आपण पुढं पुढं जाऊ.
Probably hunters. Next one's coming up.
त्या रेसमध्येच पास होऊन जायला पाहिजे सगळे.
Almost at the end.
वापस पेपर द्यायला याची गरजच नको आपल्याला. यार हे आवाज खूप येतो यार, ती दुसरी जी होती ना तिचा.
Last one ahead. All right. Let's give you a real taste of what this track was made for. Go around again, but this time, put your foot down. Come on, drive! And nobody's beaten my best time around here.
आता हे कोणत्या ठिकाणी आलो आपण?
Not until now.
Good luck.
वापस कसं काय आलो आहे? वापस तिथूनच चालू झालं वाटतं यार रेस.
First pillar down. Speed's looking good.
Race वापस चालू झाली. दोनदा रेस द्यायला कंपल्सरी असं मला वाटतं आहे त्या दुसऱ्या साईडला जाण्यासाठी.
That's another one. You're really flying.
ही एक तर आणखी कंप्लीट झाली, दोन Ad complete तर झाल्या
Are you sure that's hunters?
Trust me, I know this place.
यार.
They love chasing birds around here. Just keep driving. Isabella, Minchia, you better get over there. Left, Enzo, go! Head to the temple. Minchia, bandits!
काहीतरी आवाज आला यार मला, इसाबेलाचा आवाज आला आपल्याला. लवकर आपण गाडी घेऊन तर आलो यार.
Anything happens to them, we're dead. Amori!
बघू नेमकं आहे कुठे इसाबेला. बाकीचं आपण पुढच्या भागात बघू. भेटूया आता पुढच्या भागात.